काल याच साखर संकुलात ए आय तंत्रज्ञानाच्या अपडेशनसाठी काक पवार काका पुतणे एकत्र आले, पण ते ए आय तंत्रज्ञान जसं साखर कारखान्यासाठी वापरलं जातं ते शेतकऱ्यांसाठी कधी वापरलं जाणार असा मूलभूत प्रश्न शेट्टी साहेबांनी विचारलेला आहे. म्हणूनच आज साखर आयुक्तांना भेटले, काय मागणी केली मला सांगा तुम्ही. म्हणजे पवार काका एकत्र येण्याबद्दल कोणाचाच आक्षेप नाही, पण शेतकऱ्यांचं काय?
ना, आमचंही हरकत नाही आहे. काका पुतण्यांनी एक होऊ नये असं कुठं काय म्हटलंय आम्ही, परंतु काका पुतण्यांनी आपल्यामध्ये असणारे टोकाचे मतभेद विसरून ए आय तंत्रज्ञान ऊस उत्पादनामध्ये वापरलं पाहिजे आणि त्यासाठी ऊसाचं उत्पादन वाढलं पाहिजे, त्याशिवाय साखर कारखाने कार्यक्षमतेनं चालणार नाहीत या उद्देशानं ते मतभेद विसरून एकत्रित आले की नाही. त्याच पद्धतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, गेली दहा वर्षे आम्ही सातत्यानं टावं फोडतोय की आमची काटामारी होते, आमचा ऊस चोरला जातोय, वजन मारलं जातंय, मग त्यासाठी ए आय तंत्रज्ञान वापरा ना आणि त्यासाठी काका पुतण्यांनी एकत्रित यावं आणि शेतकऱ्यांच्या बाजूनं बोलावं. का कारखाने बिनदिक्कतपणे कारखाने शेतकऱ्याची रिकव्हरी चोरतात, त्यामुळं ऊसाचा दर कमी मिळतो, त्यासाठी त्या विषयावर तिथं सुद्धा ए आय तंत्रज्ञान वापरा. जर जर द-, मी दोन लिटर दूध डेअरीला घालायला गेलो तर डेअरीला दूध दिल्या दिल्या मला लगेच त्याच्यामध्ये फॅट किती आहे, एस एन एफ किती आहे समजतं आणि माझ्या दुधाचा दर किती आहे मला कळतो.
हे दिसतं. हे रिकव्हरी कशी चोरते? उत्पादन यंदा तब्बल तीस टक्के कमी दाखवलं, हा काय प्रकार आहे ऊस साखरेचं?
खरं तर माझं आजपर्यंतचं निरीक्षण असं आहे, जेव्हा ऊसाचं एकरी उत्पादन घटतं त्यावेळी रिकव्हरी वाढते, पण यावर्षी एकरी उत्पादनही घटलेलं आहे आणि रिकव्हरी घटलेली आहे, याचा अर्थ साखर चोरलेली आहे, म्हणजेच रिकव्हरी चोरलेली आहे.
हम्म
प्रत्यक्षामध्ये झालेलं साखरेचं उत्पादन कमी दाखवणं म्हणजे रिकव्हरी चोरणं.
हे कसं म्हणजे एक उदाहरण, तुम्ही एक ट्रक चोरलं, तुम्ही एक उदाहरण सांगितलं मग
म्हणजे प्रत्यक्षामध्ये साखर कारखान्यामध्ये साखर तयार झालेली असते, पण ती रेकॉर्डला घेतली जात नाही, ते कमी उत्पादन दाखवलं जातं आणि ही रेकॉर्डला नसलेली साखर ही चोरीच्या मार्गानं त्याची पावती न करता मार्केटमध्ये विकली जाते आणि तो जो पैसा येतो तो काळा पैसा येतो आणि तो साखर कारखानदार आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी वापरतात.
असं किती व्याप्ती असेल या घोटाळ्याची?
याची व्याप्ती मोठी आहे, कारण या नो नोंद नसलेल्या रिसीट नसलेल्या साखरेला ग्रामीण भागामध्ये मिठाई उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते, कारण त्यांना ते जी एस टीचा नंबर नसतो, ते जी एस टी भरत नसतात, त्यामुळे ती साखर ते घेत असतात, त्याला ग्राहकही मोठा आहे.
म्हणजे यंदा जे तीस टक्के उत्पादन कमी कमी दाखवलं साखरेचं, त्याच्यात घोळ आहे.
जेवढं कमी दाखवलेलं आहे तेवढं कमी उत्पादन झालेलं नाही, ही साखर मार्केटमध्ये आहे.
याची चौकशी कशी आणि कोण कशी करणार?
कोण करणार? करायला पाहिजे म्हणून आम्ही तक्रारी करतोय, पण होत नाही.
साखर आयुक्त
मी एकदा अशा प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांनी एक ट्र साखरेचा ट्रक पकडलेला होता, त्यांच्याकडे रिसीट नव्हती, त्यांच्याकडे पावती नव्हती, जी एस टी नंबर नव्हता, काही नव्हता, पण ट्र ट्रकमध्ये साखर होती. पोलिसांना तक्रार केली, पोलीस म्हणले की ही चोरीचा आम्हाला माहीत आहे, पण कुणीतरी सक्षम माणसानं तक्रार केली पाहिजे. सक्षम माणूस म्हणजे कोण?
मग आता तुम्ही नाही का सक्षम?
साखर कारखाना.
नाही, साखर कारखान्याशी संबंधित असणाऱ्या सक्षम व्यक्तीने तक्रार केली पाहिजे. साखर कारखाना जर रिकव्हरी चोरत असेल तर तो तक्रार कसा करणार? तो करणार नाही. साखर आयुक्तांना फोन केला, ते म्हटले की आम्ही अशा प्रकारच्या तक्रारी करू शकत नाही. जी एस टी विभागाला मी संपर्क साधला, ते म्हटले की आम्ही ते काय करू शकत नाही. आणि डोळ्यासमोर पोलिसांच्या ताब्यात दिलेला ट्रक आम्हाला सोडून द्यावा लागला.
खूप मोठा फ्रॉड असतो.
शंभर टक्के फ्रॉड आहे.
बरं, दुसरं असं एफ आर पी निर्णय आपल्या बाजूने लागला, पण राज्य सरकार पुन्हा केंद्रात सुप्रीम कोर्टात जायचं म्हणतंय. पण मीन व्हाईल आता काय परिस्थिती, एफ आर पी किती थकीत आहे, किती बुडे ते काय?
आता साखर आयुक्त म्हणतात सत्त्याण्णव टक्के एफ आर पी वसूल झालेली आहे, परंतु ते ते सुद्धा चुकीचं आहे. साखर कारखाने त्यांना चुकीची आकडेवारी देतात. आजही Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून मला शेतकरी भेटतात, तक्रारी करतात. अनेक शेतकऱ्यांना चार चार महिन्यापासून ऊसाची बिलं मिळालेली नाही आहेत. त्यामुळं त्याची सखोल चौकशी करा, नाहीतर एक दिवस सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन मला इथं यावं लागेल, असा इशारा मी त्यांना दिलेला आहे.
ते Raju Shetty यांनी सांगितलं साखरेच्या धंद्यात जरी काका पुतण्या एकत्र आले असते या तंत्रज्ञान, पण ऊस उत्पादकांसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी ते कधी एकत्र येणार? काटा मारण्याची जी चोरी सुरू आहे किंवा एफ आर पीतली जी चोरी सुरू आहे, रिकव्हरीतली जी चोरी सुरू आहे, ते थांबवण्यासाठी ए आयचा ए आय तंत्रज्ञान कधी वापर होणार हेच आता पाहायचं. व्हिडिओ जर्नलिस्ट विशी विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.